समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
महादेवी उर्फ माधुरी हत्ती वनतारात नेली असली तरी ती नांदणी मठात चांगली राहत होती. माधुरीच्या बाबतीत षडयंत्र झाले, त्यामुळेच तिला घेऊन गेले, परंतु माधुरीला आम्ही परत आणणार असा ठाम विश्वास खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केला. भिलवडी तालुका पलूस येथे स्वर्गीय आनंदराव भाऊ मोहिते यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते पुढे म्हणाले, माजी मंत्री आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि मी नांदणी मठासोबत आहे. आम्ही तेथील ग्रामस्थांना भेटलो, त्यांना पाठिंबा दिला, माधुरीला परत आणू अशी ग्वाही दिली आहे. भट्टारक स्वामींशी चर्चा केली आहे. सर्व स्तरातून होत असलेल्या पाठिंब्याने आणि मूक मोर्चाने मुख्यमंत्री महोदयांना लोकप्रतिनिधींसोबत मुंबईत बैठक घेण्यास भाग पडले. माधुरीला परत आणल्याशिवाय लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही शांत बसणार नाही असे त्यांनी सांगितले. असाच प्रकार सांगली जिल्ह्यातही झाला आहे. विटा येथून नेलेला हत्ती कसा आहे, काय आहे याची कल्पनाही दिली नाही. माधुरी हत्तीविषयी फक्त नांदणीच नाही तर सातशे पन्नास गावातील भावना जोडली गेली आहे. याच पार्श्वभूमीवर जोपर्यंत माधुरी परत येत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, हा विषय मार्गी लावू असे आश्वासन त्यांनी यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना दिले.
हे पहा, अ, महादेवी उर्फ माधुरी ह्या जे हत्तीण आहे ती गेली पस्तीस चाळीस वर्ष नांदणी मठात अत्यंत चांगल्या रीतीनं राहत होती. दुर्दैवानं अ, काहीतरी षडयंत्र झालं आणि ती हत्तीण आपल्यापासून काढून घेऊन इतर राज्यात अ, वन अ, त्यांचं जे राज्य काहीतरी कार्यक्रम तिथं काढलेला आहे जंगलाचा, त्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न झाला आणि तो यशस्वीसुद्धा झाला. त्यानंतर मी आणि विश्वजित कदम साहेब आम्ही दोघांनी राजू शेट्टी साहेबांच्या मोर्चाला पाठिंबा, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, पाठिंबा अ, तिथले जे भट्टारक आहेत त्या भट्टारकांना, स्वामीजींना सुद्धा आम्ही जाऊन भेटलो आणि हा मुद्दा आम्ही राज्य शासनाकडे धरून धरला आणि मुख्यमंत्र्यांना भाग पाडलं की त्यांनी मीटिंग घ्यावी. मीटिंग घेतली आणि मीटिंग घेतल्यावर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरच राज्य शासन सुद्धा कोर्टात जाणार आहे आणि हा हत्ती परत मागून घेणार आहे. त्यानंतर आम्ही दबाव चालू ठेवला असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी रिलायन्सच्या लोकांची म्हणजे वनतारा जी आहे त्याच्या लोकांशी चर्चा केली आणि त्यांनी प्राथमिक तर दर्शवलेली आहे की आम्ही द्यायला तयार आहोत, मात्र जोपर्यंत आपली हत्तीण परत येत नाही तोपर्यंत आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून शांत बसणार नाही. पण हे सगळं झालं हे जनरेट्यामुळे. लोक एकत्रित आले आणि त्यांच्यावर होणारा अन्याय हा त्यांना कळला आणि त्यांनी त्याचा आवाज उठवला म्हणून हे इथपर्यंत प्रकरण नेलेलं आहे. हा प्रकार ह्याच्या पूर्वी झालेला आहे, आपल्या जिल्ह्यातच झालेला आहे. सांगली जिल्ह्यातनं सुद्धा विट्याच्या संस्थानाच्या हत्ती हा सुद्धा तिथं वनतारात नेला गेला. तो जिवंत आहे अथवा नाही, त्याची प्रकृती कशी आहे ही काही कल्पना देखील दिली गेलेली नाही आहे. असं आता पुढे होऊ नये ह्यासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहे आणि एकत्र राहिलं पाहिजे. आणि मी ह्या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो सर्व नांदणी मठाशी संलग्न सगळ्या समाजाशी संलग्न असलेल्या सगळ्या लोकांशी की तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही हा विषय अत्यंत गंभीरपूर्वक घेतलेला आहे आणि जोपर्यंत ही हत्तीण परत येत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. त्यासाठी आपल्या परिसरात एखादं वनतारासारखं जर मोठं आपल्याला जंगल किंवा ती सुविधा इथं उपलब्ध करावी लागली त्यासाठी सुद्धा आम्ही एकत्र येणार आहे. विश्वजीत कदम साहेबांनी तर त्यासाठी लागणारा खर्च सुद्धा हा त्यांच्या संस्थेमार्फत द्यायची त्यांनी शब्द दिला आहे. आम्ही सुद्धा लोकवर्गणी गोळा करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र येऊन हा मार्ग, हा विषय लवकर मार्गी लावू हे तुम्हाला आश्वासन देतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.